वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आरमोरी तालुक्यातील देलनवाडी नागरवाही येथील प्रवासी निवारा झाला बेवारस. आरमोरी तालुक्यातील देलनवाडी गट ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या नागरवाही येथील देलनवाडी प्रवासी निवारा शासनाच्या दुर्लक्षमुळे बेवारस पडला आहे. शासनामार्फत वयोवृद्ध महिला, विद्यार्थी आणि प्रवास करणाऱ्या नागरिकांना प्रतीक्षा करण्यासाठी प्रवासी निवारा बनविण्यात येते. देलनवाडी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या नागरवाही येथील देलनवाडी रस्त्यावरील शासनाच्या दुर्लक्षमुळे बेवारस पडलाय. प्रवासी निवाऱ्याच्या बाजूला ढिगारे पडले असून सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. पावसाळ्याच्या दिवसात आणि रखरखत्या उन्हात प्रवासी निवारा प्रवाशांना आसरा देत असतो. नागरवाही रस्त्यावरील प्रवासी निवारा कुत्र्याचे निवासस्थान बनले असून प्रवाशांना वाहनाची प्रतीक्षा करण्यासाठी टपरी आणि इतरत्र सहारा घ्यावा लागतोय. शासनाने आणि संबंधित कार्यालयाने याकडे लक्ष देऊन नागरवाही येथील देलनवाडी रस्त्यावरील प्रवासी निवाऱ्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.